नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर आपण म्हणतो शेअर मार्केटमध्ये संयम महत्त्वाचा आहे, Patiance महत्त्वाचा आहे Trading मित्रांनो, Patiance कोणता महत्त्वाचा आहे आणि ते कोणत्या पद्धतीने आपण कसा Patiance ठेवला पाहिजे हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे.
नौजवानों से कहूंगा, Patiance चाहिए, शॉर्टकट।
आपल्याला जर एक सक्सेस व्हायचं असेल मार्केटमध्ये मित्रांनो, तर एक संयम हा महत्त्वाचा आहे. Patiance जर संयम जर आपल्याकडे नसेल तर आपण शेअर मार्केटमध्ये सक्सेस होऊ शकत नाही.
Patiance is needed.
share market
याद रखिए, सिर्फ जिद करने से कुछ नहीं होता, संयम चाहिए। एक दिन में ना कोई सचिन तेंदुलकर बनता है, एक दिन में ना कोई डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम साहब बनता है, ना एक दिन में कोई भी आदमी एक दिन में नहीं बना है। उनने अपने सपने देखना, सपने देखना बुरा नहीं है दोस्त, लेकिन उस सपनों के लिए मेहनत करना बहुत जरूरी।
शेअर मार्केटमध्ये किंवा इतर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कुठल्या क्षेत्रामध्ये आपण सक्सेस होऊ शकत नाही मित्रांनो. संयम ही एक अशी गोष्ट आहे की एखाद्या गोष्टीच्या कठीण काळात कठीण काळात कोणती ॲक्शन न घेता थांबणे म्हणजे संयम असतोय. तर चला तर मित्रांनो, मी जे काय व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहे ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोहोचण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. तर एक Trading मध्ये, Trading किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये एक संयम हा महत्त्वाचा आहे. मग एक संयम असे एक तीन चार प्रकारचे संयम मी सांगतो की ते जर तुम्ही जर त्या पद्धतीने जर जर तुम्ही ती Patiance ठेवला तर तुम्हाला कुठेतरी एक इझी जाईल, मार्केट कॉम्प्लिकेटेड वाटणार नाही. तर पहिला Patiance म्हणजे पहिला संयम म्हणजे काय, एक आपण जे काही स्ट्रॅटेजी ठेवतो मित्रांनो एक Trading करण्यासाठी, आपण म्हणतो एक फिक्स स्ट्रॅटेजी पाहिजे, तर ती एक फिक्स स्ट्रॅटेजी म्हणजे योग्य वेळ, एक फिक्स आपल्या स्ट्रॅटेजी म्हणजे आपल्या स्ट्रॅटेजीमध्ये मार्केट सेटअप बसेपर्यंत आपण जे काय थांबणं गरजेचं आहे मित्रांनो. म्हणजे योग्य वेळेची वाट बघण्याचा संयम Trading मध्ये हा महत्त्वाचा असतो. ओके, योग्य वेळ म्हणजे काय की आपण एक्स वाय झेड एखादी स्ट्रॅटेजी लावतो, म्हणजे moving average, R S I किंवा प्राईस ॲक्शन किंवा वेगवेगळ्या ज्या काही व्हॅल्यूम वगैरे असं आपली काही पर्सनल प्रत्येकाची एक स्ट्रॅटेजी असते ना, ती स्ट्रॅटेजीपर्यंत मार्केटमध्ये कोणताही ट्रेड करायचाच नाही मित्रांनो. त्याचं कारण काय होतं की तुम्ही आपल्याला लगेच आपण आपण ॲप्लिकेशन उघडलं किंवा आपण एक ब्रोकर ॲप्लि उघडलं, चार्ट उघडला की आपल्याला वाटतं Trading कधी करेल आणि कधी प्रॉफिट कमवलं आणि कधी लॉस करेल. ह्या गोष्टी आपण मित्रांनो पूर्णपणे टाळायला पाहिजेत. त्याचं कारण काय की तुम्ही जर असं अननेसेसरी जर ट्रेड घेत बसलात विदाऊट हॅव्हिंग एनी लॉजिक, असं जर एक लॉजिक नसताना जर Trading करत बसलात तर तुम्ही ॲट the end लॉसमध्ये जाणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही एक स्ट्रॅटजी ठेवा, ती योग्य स्ट्रॅटजीचा मार्केटमध्ये सेटअप येईपर्यंत तुम्हाला ती पूर्णपणे थांबणं गरजेचं आहे. तर त्याला पहिला संयम. दुसरा संयम म्हणजे काय की आपण जर स्ट्रॅटजी लावली तर स्ट्रॅटजीला एक स्टॉप लॉस टार्गेट हे असतंय. मग आपण ती रिस्क रिवॉर्ड रेशो बघतो, एक दहा रुपयाचा स्टॉप लॉस वीस रुपये टार्गेट पाहिजे सगळं म्हणतो आपण. परंतु ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याच्या राहतात मित्रांनो. ज्यावेळेस आपण स्वतः मार्केटमध्ये ट्रेड करायला लागतो त्यावेळेस मात्र खरं तिथं परीक्षा असते.
त्यावेळेस काय होतं की आपण एखाद्या वेळेस ते ट्रेड घेतला, सेटअप आला, ट्रेड घेतलाय, परंतु आपल्याला एक दहा पाच रुपये थोडं प्रॉफिट दिसायला लागलं की आपलं टार्गेट असतं एक एक हजार रुपये प्रॉफिट कमवायचं, पण आपल्याला पाचशे आलं तरी लगेच थोडे म्हणजे गुदगुल्या व्हायला लागतात. त्याचं कारण काय मित्रांनो, एक आपल्या कुठेतरी एक इमोशन्स हावी होतात आपल्यावर. मग त्याच्यासाठी आपल्याला ना एक प्रॉपरली Patiance कसा महत्त्वाचा आहे की एक तुम्ही एक पाचशे रुपयाचा तुमचा स्टॉप लॉस ठेवायचा, एक हजार रुपये टार्गेट ठेवायचं. एक वेळ ती एक स्टॉप लॉस तरी जाईल किंवा टार्गेट तरी जाईल. मग टार्गेट जर आलं नाही तर कधी कधी कसं होतं, एक आपण पाचशे रुपयाचा स्टॉप लॉस लावतो, चारशे रुपये गेले तरी आपल्याला घाबरतो किंवा स्टॉप लॉस घेतच नाही, मग डायरेक्ट हजार रुपये लॉस करायची आपली तयारी असते. मग ह्या सगळ्या काही अननेसेसरी गोष्टी असतात, हे आपलं एक नॉर्मल Marathi माणूस म्हणा किंवा बाकीचे एक नॉर्मल माणसासोबत ह्या घटना करतात. त्याच्यासाठी आपण एखादी काही स्ट्रॅटेजी लावतोय आणि त्या स्ट्रॅटेजीमध्ये स्ट्रॅटेजी लावल्याच्या नंतर एकतर स्टॉप लॉस जाईल किंवा टार्गेट जाईल. मग स्टॉप लॉस आणि टार्गेट ह्या दोन्ही गोष्टी येईपर्यंत, दोन्हीपैकी एक स्टॉप लॉस आणि टार्गेट येईपर्यंत जे संयम असतो का, हा संयम महत्त्वाचा आहे. हा झाला दुसरा संयम, म्हणजे टार्गेट आणि स्टॉप लॉसपर्यंत थांबण्याचा संयम, हा झाला दुसरा संयम. आणि तिसरा संयम म्हणजे काय, हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, काहीही न करण्याचा संयम. म्हणजे काय की अशी एक म्हण आहे की तुम्ही काही नाही करतात, काही न करणंही करण्यासारखं असतं. म्हणजे आपल्या आयुष्यात किंवा आपल्या एक Trading करिअरमध्ये काही वेळेस अशी सिच्युएशन येते की ज्यावेळेस आपण काही जर नाही केलं तरी आपला मोठा लॉस व्हायचा टाळतो. मग ती तुम्ही काही ट्रेड न करता एकदम रिलॅक्समध्ये, स्वतःचं एक रिलॅक्समध्ये जर साईडला येऊन मार्केटच्या बाहेर जर थांबलात तरी तुमचं कुठेतरी एक मार्केटमध्ये मोठं नुकसान व्हायचं वाचू शकतं मित्रांनो. त्याच्यामुळे तिसरा संयम कोणता आहे, काहीही न करण्याचा. म्हणजे एकतर आपण योग्य वेळेची वाट बघायची, परत आपण ट्रेड घेतल्यावर एकतर स्टॉप लॉस टार्गेटपर्यंत ते ते थांबायचं, आणि जर तुमचं जर सेटअपच येत नसेल तर काहीच करायचं नाही. उगा अननेसेसरी ट्रेड जर करत बसलो तर आपण लॉसमध्ये जाणार आहे. आणि परत माणसं म्हणतात Trading गॅम्बलिंग आहे काय. अहो ह्या जर गोष्टी जर तुम्ही जर केल्या प्रॉपरली फॉलो तर Trading ही एक तुम्ही बिझनेससारखं त्यातून कमवू शकता. तिसरा संयम झाला. आणि एक चौथा संयम म्हणजे शिकण्याचा संयम, म्हणजे एक सातत्याने शिकण्याचा संयम. हा जे संयम आहे मित्रांनो, कसं होतं, एक स्टॉक मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस आपल्याला एक महिना, चार महिने, दोन महिने असं एक नवीन नवीन शिकायला लागलो आपण की असं वाटतं की आपण सगळं प्रॉफिट कमावं, सगळं मार्केटच आपल्याला कळायला लागलं, काय लागलं. तसं नाही मित्रांनो, एक लर्निंग जी कर्व असतो ह्याच्यासाठी एक Patiance महत्त्वाचा आहे. म्हणजे वर्ष, सहा महिने, दोन वर्ष, अहो तीन तीन वर्ष म्हणजे आपली एक तयारी पाहिजे पूर्णपणे आपल्याला शिकण्याची, पूर्णपणे समजून घेण्याची. मार्केटमध्ये शिकलं तरच कुठेतरी प्रॉफिट मिळेल. शिकून समजून घेऊन काही गोष्टी करण्यासाठी मग तो जे संयम असतो ना तो महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही शिकण्यासाठी वेळ मार्केटला दिलाच पाहिजे. थोडे दिवस शिक्षण घेऊन लगेच स्वतः मोठ्या कॅपिटलने Trading करायची कधीच करायची नाही मित्रांनो. मग असेच लोक असतात की एक थोडे दिवस मार्केटमध्ये येतात आणि एक महिना दोन महिने थोडं बहुत नॉर्मली त्याचा स्टडी करतात आणि परत स्वतः कॅपिटलने मोठं Trading करतात. मग थोडा प्रॉफिट सुरुवातीला बिगनर लक असतो, मग प्रॉफिट वाढलं की अजून मोठं कॅपिटल घेऊन येतात आणि परत मग लॉस मोठा झाला की परत म्हणतात नाही नाही stock market share market gambling आहे, करायचं नको. पण आपल्या Marathi माणसात तर ही लय सगळ्यात महत्त्वाची म्हण आहे. माणसाला कसं होतं किंवा प्रॉपर ते म्हणतात की एक नाचता येईना अंगण वाकडे, तसं माणूस आहे ना स्वतः लॉसमध्ये जातो मित्रांनो आणि एक मार्केटला नाव ठेवतो. त्याचं कारण काय की एक माणूस स्वतः डेव्हलप नसतो. मग आपण स्वतःची पर्सनल डेव्हलपमेंट करायला पाहिजे. मग Patiance, डिसिप्लिन या बाकीच्या गोष्टी आपण बनवणार, म्हणजे त्याच्याबद्दल व्हिडिओ बनवतच आहे मी मित्रांनो. हा पूर्णपणे तुम्ही लक्षात घ्या, नोटबुक पेनवर लिहून घ्या, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला कुठेतरी तुमच्या एक Trading करिअरमध्ये या गोष्टीचा महत्त्वाचा होईल. चार प्रकारचे संयम जर तुम्ही Trading मध्ये जर ठेवले तर तुम्ही कुठेतरी एक यशस्वी ट्रेडर होऊ शकतात. जर काही अडचण वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांना शेअर करा, म्हणजे मलाही कुठेतरी एक मोटिवेशन मिळेल. व्हिडिओ बनवतो मी तुमच्यासाठी ते. धन्यवाद.